हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर आज मी लाँग व्हिडिओ बनवते. त्याचं कारण असं म्हणजे की माझी आई आले आणि तिच्या हातच्या मासवड्या मला प्रचंड आवडतात खायला, म्हणून मी म्हटलं की आई बनव ना. म्हटलं, ती म्हटली ठीक आहे बनवते. म्हटलं ती आता ती बनवतच आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करूया कसं बनतायत ते. म्हणून मी त्या आईला म्हटलं की चल बनवायला घेऊया. आणि मी तर व्यवस्थित व्हॉइस रेकॉर्ड केला होता बरं का, पण काय माहिती तो व्यवस्थित रेकॉर्डच झाला नाही. चला रेसिपीला सुरुवात करूया. आई काय काय घेतलं तू मासवडी करण्यासाठी?
मी इथं तीन वाटे बेसन घेतलेलं आहे आणि इथं दीदीने खोबरं खिसून ठेवलेलं आहे.
हं? <laughs> अच्छा, आणि आपल्याला सारणासाठी काय काय लागणार आहे?
आपल्याला तर हे खोबरं किसून ठेवलेलं आहे ना, आता हे खोबरं आणि ह्याच्यामध्ये खसखस बारीक कोथिंबीर केलेली, काळं तिखट घ्यायचं आहे, त्यात मीठ थोडं चवीसाठी टाकायचं आहे आणि मसाला पुडी एक वापरायची आहे.
हं? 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 हो हो हां हां ठीक आहे. सगळं पूर्ण सारण करताना आणखी एकदा सांग, ओके? आणि प्लीज तो पाठीमागचा राडा आहे ना त्याला इग्नोर करा आणि आमच्या आमच्या आवाजाला पण, <laughs> कारण तो मध्ये मध्ये गोंधळ करणारच आहे आता.
हो चालेल. हो हो
ठीक आहे.
मी पीठ मळून घेते आता.
हं?
त्यात एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे.
हां, हळद वगैरे
नाही, ह्याला हळद नाही मी वापरत. आपल्याला तसं काही वाटलं तर थोडे वापरले तरी चालते.
कलर छान येईल ना.
हो,
आता आई पीठ मळून घेते. पीठ मळून झाल्यानंतर आम्ही तुला तुम्हाला भेटतो.
बेसन मी मळून घेतलेलं आहे आता.
हां,
थोडं मळून घेतल्यानंतर काय करायचं,
सारण बनवतेस ना खोबऱ्याचं?
हे मी सारण बनवते. हे खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि ते म्हणून मी लसूण जास्त वापरते, कारण चव छान येते.
हां, किसलेल्या खोबऱ्यामध्ये लसूण टाकून घेतलायस ना?
ते टाकून घेतलं आहे आणि जास्त करून काळा तिखट जास्त वापर करायचा याचा. थोडं तिखट चांगलं लागते खायला.
बस बस बस.
एक वाटी कोथिंबीर घेतली, बारीक
कोथिंबीर भरपूर घ्यायची बारीक चिरून,
बारीक चिरून घ्यायची, भरपूर वापरायची.
टेस्ट छान येते.
टेस्ट छान येण्यासाठीच इथं मी कच्चा मसाला घेतला आहे.
गरम मसाला आपण जो चिकनला वापरतो तो.
हो हो, नाही आपल्याला पाहिजे तसं टाकू शकता तुम्ही. एक चमचा मीठ घ्यायचं आहे.
मीठ चवीप्रमाणे, म्हणजे जेवढं तुम्ही मीठ खाता त्याप्रमाणे.
हो, ते झाले सगळं.
आता हे मिक्स करून घ्यायचं ना? मिक्स करून घेणार ना?
हे सगळं सारण असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यात कस हो, हे आपल्याला ह्याच्यात ना खसखस टाकायची आहे अजून.
ते काढून ठेव ना बाजूला.
आता ह्याच्यामध्ये खसखस मिक्स करून घ्यायची.
ही खसखस मिक्स करून घ्यायची.
खूपच टेस्टी दिसायला लागले राव.
आणि हे झाल्यानंतर सारण सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
अच्छा.
आणि हे सारण पूर्ण व्यवस्थित सारण मिक्स करून घेतलेलं आहे मी.
हां
झालं आता ही चपाती लाटून घेते.
हां
चपाती लाटल्यानंतर हे सगळं सारण व्यवस्थित असं हातरून घेऊन त्याचे लाटे करून घेते.
लाटा करायचा. ओके. आता तो कट्टा व्यवस्थित पुसून घेतलाय, कारण पोळपाटवरती ते व्यवस्थित लाटता येणार नाही असं म्हणते आई.
येणार नाही.
तर आता त्याच्या चपात्या करून घेते आई आणि त्याच्यामध्ये आपण जे आपण सारण तयार केलं आहे ते त्याच्यावरती पसरून घेऊन त्याच्या लाटा बनवून नंतर ते उकडून घ्यायचं. हो नाही?
हो,
<laughs> म्हणजे मी लहानपणापासून बघत आले, थोडं थोडं आठवते मला पण. <laughs>
हे उकडून घेतल्यानंतर तळलं ना तरी चांगले लागते खायला.
हां, म्हणजे उकडून घेऊन पण छान लागते खायला.
म्हणजे कसं ते कच्चं पण राहणार नाही ना.
हम्म. आणि उकडून घेतल्यानंतर आपण ते मासवडीचा रस्सा बनवतो ना, ते पण तुम्ही बनवू शकता. आणि तळून काय मासवडी तयारच होते की.
हो, बटाट्याची भाजी पण करता येते तयार. ते पीठ जरा ही चपाती आता चपाती लाटून घेतली.
चपाती लाटून घेतली आईनी. आता काय करणार आई?
आता हे सगळं सारण पूर्ण असं मी टाकणार.
हम्म?
हे पूर्ण सारण टाकल्यानंतर हो भरपूर घ्यायचं भरून, ह्याला असं करून घ्यायचं.
सारण भरपूर भरायचं ना? मी खूप मध्ये मध्ये करते का बघ, काय विसरले काय? <laughs>
नाही तुला पण माहिती आहे ना. हे असं केल्यानंतर हे आपल्याला लोट बनवून घ्यायचं आहे असं. लाईट गेली, पाऊस चालू आहे.
ओके. आता हे असंच उकडायचं का कट करून उकडायचं?
नाही, हे जे कट करून घ्यायचं आहे आपल्याला, हे आपण असं उकडून घेतलं ना तर सगळं तेलामध्ये मिक्स होईल.
ओके. हम्म.
मग ते मिक्स होऊ नये म्हणून आपण
ते कट करून उकडून घ्यायचं म्हणजे सगळ्या बाजू बंद होतात.
बंद होतं.
ओके.
आणि हे उकडून घेतले कच्चं पण राहत नाही.
हम्म.
आणि हे आधीच तिखट असतं.
ओके. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्या लाटा बनवून घेतो आणि नंतर तुमच्याशी भेटतो. हो ना?
हो
आईने त्या सगळ्या लाटा बनवून घेतल्या आणि ते कट करून नंतर असं व्यवस्थित पॅक करून घेतलं, ज्याने की नंतर ते तेलामध्ये फुटणार नाही. आता हे सगळं आपल्याला एक पाण्यामध्ये उकडून घ्यायचं आहे. हो नाही?
हो, पाण्यामध्ये उकडून घेतल्यानंतर त्याला काय करायचं आहे, तळून घ्यायचं. तळून घेतल्यानंतर चांगलं ही होते ना खायला पण.
आणि आई, तू हे खास कोणासाठी बनवलंय?
हे खास माझ्या दिव्यासाठी बनवलेलं आहे.
अग खोट ग.
आणि तिला दिव्या, हो दिव्या म्हणलेला तिला राग येतोय, माझ्या दीदीसाठी केलंय.
नाही, हे खास तिने तिच्या जावयासाठी बनवलेलं आहे.
हा,
आणि आईची सगळ्यात सुंदर सवय म्हणजे काय माहितीये का, आता इतकं सगळं बनवलं असतानाही कुठेही तुम्हाला पसारा दिसणार नाही. ती लगेचच स्वच्छ करते फास्ट फास्ट बनवताना.
हे असं आपल्याला सगळं उकडून घ्यायचं आहे. आता मी हे थोडं थोडं करून उकडून घेते आणि मग नंतर तळून घेते. तर आता हे व्यवस्थित उकडून घेतले आईनी. आता ते काढून आपण हे दुसऱ्या लावूया. हो आई?
हो ना.
तेल ठेवलं आहे गरम करायला आणि आता आपण ते तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक एक हे सोडून घेते. तर पहिले ह्या मी चार तळून घेते आणि बाकीच्या नंतर तळून घेते. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही आपल्या ह्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर आलाय. अशा प्रकारे मी सगळ्या मासवड्या तळून घेते आणि नंतर तुमच्याशी भेटते. पण सांगा, खास सासूबाईंनी जावयासाठी बनवलेली मासवडी <laughs> मस्त झाली, छान झाली, जावाई खुश. <laughs>